बदलापुरातील अनेक कलाप्रेमींना त्यांची कला सादर करण्यासाठी बदलापूर सोडून इतर शहरांमध्ये जावं लागतं. यामुळेच बदलापुरातील कलाप्रेमींसाठी एक उत्तम संधी वामन म्हात्रे फाउंडेशन व स्टार टाईम यांच्या माध्यमातून बदलापुरातील कलाकारांसाठी कलाविष्कारच्या माध्यमातून आणण्यात आली आहे. याचीच तयारी आता जल्लोषात सुरू आहे. सात जानेवारी म्हणजेच उद्या याचा ग्रँड फिनाले बदलापूर पूर्वेकडील चैतन्य संकुल या ठिकाणी होणार आहे. यासाठी शहरातील अनेक कलाकारांनी सहभाग घेतला आहे. यासाठी त्यांचा सरावही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कलाविष्कारची संपूर्ण टीम स्वतः यामध्ये लक्ष घालत असून विविध कलाकारांना योग्य मार्गदर्शनही केलं जात आहे. या कार्यक्रमाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये अंध व मूकबधीर यांनाही त्यांची कला सादर करण्याची संधी मिळते. तसेच विशेष म्हणजे जे कलाकार ग्रँड फिनालेला उत्तम कला सादर करतील त्यांना मोठ्या संध्या या कलाविष्कारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. यावेळी वामन म्हात्रे फाउंडेशनमधील वरुण म्हात्रे यांनीही कलाकारांना शुभेच्छा दिल्या आहे.
बदलापूर शहरामध्ये तरुणाईसाठी खरं तर सगळ्यात पहिल्यांदाच खूप महत्त्वपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. उद्या म्हणजेच रविवारी सात तारखेला हा कार्यक्रम जो आहे कलाविष्कार हा संपन्न होणार आहे बदलापूर चैतन्य संकुल या ठिकाणी. वामन म्हात्रे फाउंडेशन आणि स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम आहे कलाविष्कार, अनेक कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. आपण अधिक माहिती घेऊयात वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून कशा प्रकारे सहकार्य केलं जाणार आहे. काय सांगाल, तरुणाईसाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म आता अवेलेबल होतो.
सर्वप्रथम मी समस्त बदलापूरकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आणि स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून कला आविष्कार या कार्यक्रमाचा जिजामाता उद्यान चैतन्य संकुल येथे आयोजन करण्यात आलं आहे, दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. तर येथे कलाकारांना एक प्लॅटफॉर्म उभारण्यात आलेला आहे, जेणेकरून ते त्यांचे कलागुण लोकांसमोर आणि ऑडियन्स जे काय असतील त्यांच्यासमोर, प्रेक्षकांसमोर सादर करू शकतात आणि त्यातून त्यांना जे काही संधी मिळेल पुढे काम करण्याची, तर त्या माध्यमातून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
प्रेक्षकांचं
तर इथे drawing, modelling, acting, singing, dancing अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. तर मी आपण सर्वांना आमंत्रित करेन की आपण उद्या सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थात आपण बघतोय ड्रॉइंग असू द्यात, ॲक्टिंग असू द्यात, डान्सिंग असू द्यात, सिंगिंग असू द्यात, वेगवेगळ्या कलाकारांना उत्तम प्लॅटफॉर्म उद्या मिळणार आहे. जे चांगलं या ठिकाणी परफॉर्मन्स करतील त्यांच्यासाठी या पुढे सुद्धा कलाविष्कारच्या माध्यमातून जी टीम माझ्यासोबत सध्या उपस्थित आहे त्यांच्या माध्यमातून एक संधी पुढे काम करण्यासाठी मिळणार आहे. त्यामुळे या संधीचं सोनं करायचं असेल तर उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला विसरू नका.
तसेच कलाविष्कारच्या माध्यमातूनही अधिक माहिती देण्यात आली आहे.
बदलापूर शहरामध्ये येत्या सात जानेवारी रोजी वामन म्हात्रे फाउंडेशन आणि स्टार टाइम्स यांच्या संयुक्त विद्यमाने आपण बघतोय ग्रँड फिनाले कलाविष्कारचा पार पडणार आहे. सायंकाळी पाच वाजेपासून याला कुठेतरी सुरुवात होणार आहे. बरेच कलाकार आहेत बदलापूर शहरामध्ये, इतर आजूबाजूच्या शहरांमध्ये त्यांना उत्तम संधी खरं तर या ग्रँड फिनालेच्या माध्यमातून प मिळणार आहे. यासोबतच जे चांगला उत्तम परफॉर्मन्स त्या दिवशी करतील त्यांना अर्थात चांगली संधी मिळणार आहे. कशी या मुलाखतीच्या माध्यमातून खरं तर आपण जाणून घेणार आहोत. सलोनीजी आपल्यासोबत असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, एक तरुणाईसाठी माझ्या मते खूप चांगली संधी कलाविष्कार घेऊन येते, काय सांगाल कशा पद्धतीने हा ग्रँड फिनाले पार पडतोय?
आपल्या ह्या ग्रँड फिनालेमध्ये जे जे कलाकार आहेत फक्त बदलापूरमधले, त्या कलाकारांना आपण खूप छान संधी दिलेली आहे, कारण की खूप जास्त टॅलेंट असतो. ॲक्टिंग, डान्सिंग, सिंगिंग, मॉडेलिंग, आपल्या बदलापूरमध्ये टॅलेंट खूप आहे, बट त्या टॅलेंटला प्लॅटफॉर्म आजपर्यंत नव्हता. तो प्लॅटफॉर्म आज आपण अवेलेबल करून दिलेला आहे. बदलापूरमध्ये सगळ्यात फर्स्ट टाईम असा शो होतो आहे अँड ॲक्च्युली ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ही कॉन्सेप्ट कधीच कोणी केलेली नाही आहे जी आपण करतो आहे. सन्मान कलाकारांचा, कलाविष्कार त्यांचा. कलाकार फक्त आपले एवढेच नाही आहेत की ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे, काही मूकबधीर आहेत, काही अंध स्कूलमधले आहेत, काही अनाथ मुलंसुद्धा आहेत, काही एन जी ओमधले मुलं आहेत. सो आपण सगळ्यांमधलं जे टॅलेंट आहे ते टॅलेंट हंट ठेवलेलं आणि त्यातले बरेच कलाकार त्या दिवशी कलाकार त्यांचीच कला सादर करणार आहेत. सो आमच्या थ्रू, आपल्या कलाविष्कार थ्रू आपण जो प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आहे त्यात जे पण विन होणार आहेत त्यांना नक्कीच पुढे अल्बम्स, मूवीज, सिंगिंग, आमच्या कास्टिंग एजन्सीज असतील किंवा प्रोडक्शन हाऊससोबत जे टायअप आहेत त्यांना त्यात हंड्रेड पर्सेंट संधी मिळणार आहे. सो माझी अशी कळकळीने विनंती आहे की आपल्या ह्या कलाविष्कारला बदलापूरकरांनी खूप प्रेम द्यावं आणि अवघ्या महाराष्ट्रात ह्या शोला खूप प्रेम मिळालं पाहिजे आणि सगळ्यांनी नक्कीच सात जानेवारीला चैतन्य संकुलला या. Thank you.
अर्थात आता आपण पाहतोय सात जानेवारीला ग्रँड फिनाले पार पडणार आहे. या पुढचं त्यांचं आयोजन कसं असणार आहे आपण वेळोवेळी जाणून घेऊ, परंतु आता सात जानेवारीला ग्रँड फिनाले ज्यांचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे त्यांनाच ही संधी खरं तर मिळणार आहे, कारण की त्याच कलाकारांचं इथं रिहर्सल वगैरे सगळं या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे सात तारखेला जो ग्रँड फिनाले होणार आहे बदलापूर पूर्वेकडील कात्रज परिसरात असणाऱ्या चैतन्य संकुल येथे ग्रँड फिनालेला यायला विसरू नका आणि तुमच्यामधील सुद्धा जे काही कला असतील त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी असणार आहे. या पुढे तुम्हाला जर काही कॉर्डिनेट करायचं असेल तर तुम्ही नक्की त्यांच्या टीमशी कॉर्डिनेट तुम्ही करू शकता.
या संपूर्ण कार्यक्रमासाठी कलाविष्कारच्या संपूर्ण टीम सोबतच वामन म्हात्रे फाउंडेशनचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे आणि त्यांची जय्यत तयारी सुरू आहे.
कला आविष्कार गाजणार नाही तर गुंजणार.
कलाविष्कार गाजणार नाही तर गुंजणार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.